नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या आपल्या चॅनलवर एक विशेष वार्ता जी वैज्ञानिक, पौराणिक, ऐतिहासिक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते, ती विशेष वार्ता आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. नेमकं काय विशेष वार्ता आहे, चला तर बघूया ती विशेष वार्ता कोणती. राजापूरला गंगा अवतरली, राजापूरला गंगेचे आगमन अशी ती विशेष वार्ता. त्यासंबंधी माहिती आपण या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. राजापूरच्या गंगेचे आगमन. राज्याच्या कानाकोपऱ्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि निसर्गाचा चमत्कार मानला गेलेल्या राजापूरच्या गंगेचे चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आगमन झाले आहे. सर्वसाधारणपणे तीन दर तीन वर्षांनी राजापूरची गंगा प्रकट होते असे मानले जाते. राजापूरच्या गंगेची ही विशेष माहिती. साधारणतः मीन राशीत सूर्य असताना एप्रिल मे मध्ये ती बहुधा येते. उन्हाळ्याजवळच्या डोंगरावर असलेल्या त्या गंगास्थानावर जेव्हा ती प्रचंड वेगाने गोमुखातून धब धब धबाबा वाहत असते, तो फवारा अंगावर सहज घेवत नाही. मूळ गंगा वाहते ती एका पवित्र वृक्षाच्या मुळाशी असलेल्या उगमस्थानातून. याचवेळी वीस पंचवीस पावलांवर काशीकुंडात मोठ्या प्रमाणावर गंगा येत राहते. त्याला संलग्न गोमुखाखाली भक्तगण सचैल स्नान करतात. मूळ गंगा उगमाच्या समोर विविध आकाराची अन्य बारा कुंडे आहेत. वरुण कुंड, हिमकुंड, वेदिका कुंड, नर्मदा कुंड, सरस्वती कुंड, गोदा कुंड, यमुना कुंड, कृष्णा कुंड, अग्निकुंड, बाणकुंड, सूर्यकुंड व चंद्रकुंड. एकूण चौदाही कुंडातील पाण्याचे तापमानही त्या त्या देवतेनुसार विविध तापमान दर्शवणारे आहे. सूर्यकुंडातला उदारपणा व चंद्रकुंडातील आल्हाददायक जलस्पर्श जाणवण्यासारखा असतो. सह्याद्री खंडांमध्ये शिवपार्वती संवादातून धूतपापेश्वर हे राजापूरमधील पवित्र शिवस्थान व समस्त तीर्थांचा हा समूह प्रवाह याचे यथास्थित वर्णन आहे. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिणेला राजापूर नावाचं रम्य गाव वजा शहर आहे.
राजापूरवरून गोव्याकडे जाताना अर्जुना नदीवरचा पूल आणि नंतरचा छोटा घाट ओलांडल्यावर शहरापासून तीन साडेतीन किलोमीटरवर जवळच उन्हाळे नावाचे बारमाही वाहणारे तीर्थ आहे. हे तीर्थ ज्वालानाथ नामक एका योग्याला लागलेला शीतज्वर घालवण्यासाठी सुरू झाले. शके पंधराशे सन पंधराशे अठ्ठ्याहत्तरला हे घडल्याची नोंद सापडते. यानंतर काही वर्षांनी स्थानिक शेती व्यवसायात रमणारे गंगाजी साळुंखे नामक एक भाविक या गंगोत्थानाला कारण ठरला असे म्हणतात. तो प्रतिवर्षी शेतीचे दिवस आटोपल्यानंतर तीर्थस्थानासाठी प्रयागला जात असे. क्वचित पंढरपूरच्या भगीरथी तीर्थाचाही उल्लेख आढळतो. सलग बारा वर्षे या राखलेल्या उत्तम क्रमानंतर तेराव्या वर्षी त्याला जावेना, त्याला शक्य झालं नाही जाय तिकडं जाण्यासाठी, म्हणून उन्हाळ्याच्या तीर्थात स्नान करून तो या स्थळी असलेल्या शेतात बसला होता. नुकतीच मळणी झालेली असल्याने कोंडाही इतस्ततः पसरला होता. अशावेळी काय घडले? वर्णन सांगते. कुळंब्याचे भक्तीस तीर्थ धावले. श्रीमुख संवत्सरी पौषशुद्ध दशमीसह एकादशी या मुहूर्तावर मध्यान्नी तिवडेखाली सावावरी कोंडायुक्त बारा ठाई बारा झरे सुटले. ही घटना सन पंधराशे एक्क्याण्णवला घडली असावी, कारण हे तीर्थ सलग सात वर्षे वाहत होते. आणि सन पंधराशे अठ्ठ्याण्णवला श्रीशैलचा राजा प्रतापरुद्र येथे साशंकतेने काही विधान करताच ते असे थांबले की जेवायला बसलेल्या राजाला हात धुण्यासाठी किलोमीटरभर उन्हाळ्याला यावे लागले. त्यानंतर बारा दिवसांनी ती प्रार्थनापूर्वक पुन्हा प्रकटली. ही एक आख्यायिका, दंतकथा म्हणता येईल. त्यानंतर एक ऐतिहासिक आठवण, सन सोळाशे एकसष्टला छत्रपती शिवराय येथे आले होते. त्यांनी राजापूरच्या वखारीला खणती लावली तेव्हा गंगामाता वाहतच होत्या. गंगामातेने हिंदवी स्वराज्य संस्थापकांस तीर्थाभिषेकाने तोषविले. कविवर्य मोरोपंत शके सतराशे अकरा सन सतराशे एकोणनव्वदला वयाच्या साठाव्या वर्षी येथे गंगास्नानार्थ आले होते. सन अठराशेच्या आधी पुण्याचे मुनीश्वर आणि काशीकर हे दोन भक्त आपल्या सद्गुरू यतिराजांसमवेत दक्षिणेत शिवचिदंबर स्वामींकडे जाण्याआधी राजापूरला गंगेवर आले. यती महाराजांनी शिवाचा जय जयकार करताच ती शिवजटोद्भवा खळाळून खळाळून बाहेर येत श्रीचरणांशी खेळू लागली. हे यतिराज म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजच होते. उन्हाळ्याच्या जवळच्या सरदार खासगीवाल्यांच्या टोलेजंग घरवजा वाड्यात श्री स्वामी पादुकांचे स्थान असून हे स्वामी महाराजांचे अगदी राहते घर आहे जणू. या पादुका स्थापनेच्या वेळी महाराज अचानक धूपदीपांच्या उजाळ्यात चमकून गेले होते. महाराज येथेही आल्याचे वृत्त स्वामी भक्तास खरेच लुभावणारे ठरावे.
शिवाजी महाराजांनी दोनदा गंगास्नान केल्याच्या नोंदी आहेत. सोळाशे एकसष्ट साली इंग्रजांची राजापूर येथील वखार लुटल्यावर शिवाजी महाराजांनी गंगास्नान केले होते. तसेच सोळाशे चौसष्टमध्ये गागाभट्टांनी येथे घेतलेल्या ब्राह्मण सभेच्या वेळीही महाराज गंगास्नानाला आले होते. उन्हाळ्याच्या थोडेसे पुढे पांगऱ्यांचे शिवानंद स्वामी टेंबे महाराजही स्वामी परंपरेतील, राजापूरचे धूत पापेश्वराकडील पुराणिक महाराजही स्वामी परंपरेचे वैभव गाणारे. तसेच स्वामी सुतांबरोबरच्या ब्रह्मचारी बुवांनी आणलेल्या पादुका खासगीवाल्यांच्या वाड्यात आहेत आणि विशेष म्हणजे गंगामुखाजवळही असेच एक पादुकांचे स्थान असून ते स्वामी महाराजांशी संबंधित आहे. श्री दत्तस्थान म्हणून ते सुपरिचित आहे. अशा पद्धतीनं राजापूरची ही गंगा पौराणिक ऐतिहासिक महत्त्व आपण बघितलं. कितीही अचंबित करणारी ही जी घटना असेल तरीसुद्धा भौगोलिकदृष्ट्या संशोधक अभ्यासकांना ही गंग ह्या गंगेचं आगमन अगदी अभ्यासासाठी प्रवृत्त करतं आणि बाकीच्या श्रद्धाळू लोकांना राजापूरच्या गंगेचं दर्शन घेण्यासाठी तिकडं धाव घ्यावीशी वाटते. अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. एकपाऊलपुढे. आपल्या सूचना, प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समधून कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन वेगळ्या विषयासह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.